आंबोली जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत शिवसेनेचा भगवा फडकेल असा विश्वास शिवसेना पदाधिकारी कार्यकर्त्यांनी व्यक्त केलाय. पाहूयात.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. हिंदू राजा सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जय. अरे आवाज कोणाचा? शिवसेना
ताईंचा, सुप्रियाताईंचा, मायकल सरांचा, मायकल सरांचा. अरे येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन येऊन येणार कोण?
जय भीम. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इलेक्शन संदर्भात आम्ही प्रत्येक भागामध्ये सावंत तालुका माधुरी विविध भागामध्ये आम्ही फिरत आहोत. तसेच आमची ताई सुप्रिया दिनेश गावडे आणि मायकल डिसोजा यांच्या प्रचारासंदर्भात प्रत्येक दलित वस्तीत चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे. खरोखर एवढा आनंद वाटतो की दिनेश भाईंनी या भागामध्ये की आमच्या पारपोली, देवसू, विलवडे, बाळवाड या भागामध्ये भरपूर कामे, लोक गरीब लोकांना मदत केली, गरीब लोकांसाठी ते आजपर्यंत झटत आहे. खरं एवढा आनंद वाटतो की आमच्या या आता मी चौकुळमध्ये गेलो, आपल्या दलित वस्तीत आमची एक छोटीशी सभा झाली, आंबोलीला छोटी सभा, संपूर्ण प्रतिसाद की दिनेश भाई आहे. कारण दिनेश भाई ह्या भागामध्ये नुसते इलेक्शनला तो राहत नाही उभा, तर प्रत्येक गरीब लोकांना आजपर्यंत त्यांनी मदत केली आणि मदतीसाठी आज लोक आहेत की इलेक्शन येतात, इलेक्शन जातात. परंतु आज अशी आपल्याला व्यक्ती मिळाली की या दिनेश भाईच्या माध्यमामध्ये की आज आपले डिसोजा हे साहेब प्रत्येक कामाला आमच्या जाती दाखले असतील, घरांचा विषय असतील, दलित वस्तीचा विषय असतील किंवा लहान मुलं जे खरोखर या संदर्भात हे दोघं व्यक्ती एवढे मत चांगलं आहे. मी विनंती करतो की माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना की दिनेश भाईंच्या माध्यमामध्ये आपण सर्वजण इथे कामाला लागलेलो आहोत. तसेच आज गावडे मॅडम, सुप्रिया गावडे मॅडम आणि आमचे मायकल <clears throat> D'Souza यांना भरघोस मतांनी निवडून देऊन हा संपूर्ण विजय आज सावंत तालुक्यात नव्हे तर आम्हाला जिल्हा परिषदची लाल दिव्याची गाडी घ्यायची आहे अशी या देवाकडे विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत. सर, चांगलं काय प्रतिसाद आहे, कारण दिनेश भाईमुळे, का दिनेश भाईंनी या भागामध्ये कामं केली म्हणजे आम्ही आता आंबोलीला आहोत, परंतु आज आमच्या सरमळे असेल, वटाणे भागामध्ये असेल, चराटा भागात आज सावंत तालुक्याचे अध्यक्ष म्हणून आज भाईंनी पूर्णपणे जबाबदारी संजू भाईंनी दिलेली आहे. आणि खरं आजचे, कारण भाईना पद आल्यापासून सगळे तरुण वर्ग आज गावडे भाईंच्या पाठीशी आहे. आणि खरं आनंदाची गोष्ट आहे की संपूर्ण जय भीम आहेत, पण संपूर्ण समाज आज चारही पक्ष महायुतीचे, राष्ट्रवादी काँग्रेस, RPS सगळे पक्ष आमच्या दिनेश भाईंच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण काम करतो. आणि आनंदाची गोष्ट आहे की भाईंच्या नेतृत्वाखाली सगळे आपल्या सावंत तालुक्यात शिंदे गटाचे सर्व आपले उमेदवार आणि आपले जिल्हा परिषद सीट लोक सगळे भरघोस मताने निवडून येतील अशी आम्हाला पक्ष आहे. याच्यात 50% भीमशक्तीचा वाटा आहे.
मी सौ सावली गिरकोल फर्नांडिस.
माझे दीर हे पंचायत समितीसाठी मायकल डिसोजा उभे राहिले आहेत आणि सुप्रिया मॅडम या जिल्हा परिषदसाठी उभे राहिले आहेत. आता मायकल म्हणजे माझ्या भावाप्रमाणेच आहेत म्हणून मी सांगते. मायकल कोजमा डिसोजा असं म्हटलं की एक लोकांच्या डोक्यामध्ये क्लिक होतं, अरे हा मायकल. ह्या सर्वांना ते प्रत्यक्षात घडवून आणायचे आहे की मायकल म्हणजे कोण. कारण उदाहरण म्हणायचं तर कोरोना काळ होता त्यावेळी खूप म्हणजे भयानक त्याने आम्हाला सपोर्ट केलेला आहे. म्हणजे बाबा आता इकडे गेलं तर काय होईल, तिकडे गेलं तर काय होईल, असं काहीच नाही. रात्र बघितली नाही, दिवस बघितलं नाही, प्रत्येक गोष्टीला तो धावलेला आहे. <clears throat> आणि हे सर्वांनी आता कसं म्हणतात मायकलने एवढं केलं आहे, मायकलने तेवढं केलं आहे, जे काही केलं आहे ते तुम्हाला आता दाखवून द्यायचं आहे की तो काय करतोय. त्याची पावती आम्हाला आत्ताहीच आहे इथे. मी तर सहसा अशी जात नाही कुठे, पण धीरासाठी मी आज आले. <laughs> म्हणून मी म्हणते सर्वांना आवाहन आहे की सुप्रिया मॅडम आणि माझे धीर आहेत मायकल कोजमा डिसोजा यांना भरभरून प्रतिसाद द्या. मायकल असा माणूस आहे की तुम्हाला भाषणं करताना दिसणार नाही, कुठे गर्दीत कुठे कोणाला हे करताना दिसणार नाही, ह्याने हे केले ते केले, असा गाजावाजा करणारा तो माणूस नाही आहे. त्याची कृती तुम्हाला प्रत्यक्ष दिसते की काय आहे मायकल. हेच मी म्हणजे ग्रामस्थ म्हणून आणि त्याची भावजय म्हणून सांगते की मायकल डिसोजा म्हणून काय आहे. तर सर्वांचे आभार. म्हणजे दुपारची बघितली नाही आहे, सकाळ बघितली नाही, आपली लहान मुलं आहेत असं कुणी बघितलं नाही आहे, प्रत्येकजण धावून इथे आलेला आहेत प्रचारासाठी. आणि असंच आता दिवस तर कमी राहिले आहेत आणि मी तुम्हाला माझ्या महिला वर्गाच्या वतीने सांगते की सर्वांनी त्याला सामावून घ्या. कारण का बघा, दिवस तर एक 4-5 दिवस राहिले आहेत, कोणाच्या घरी गेला नसेल, कोणाला प्रत्यक्ष भेटला नसेल तर त्याला सर्वांवतीने मी म्हणजे आम्ही सगळ्या माफी मागतो. तेवढा वेळ पण नाही आहे त्याच्याकडे, कारण तो एकटा असतो, घरातही तो वेळा देत नाही, अजिबात वेळ देत नाही, कुटुंबासोबत कमी असतो पण जनतेसोबत जास्त असतो. आणि मॅडमांचं पण तसंच आहे. पण सगळ्यांना सांगते की दोघांनाही तुम्ही बहुमताने विजयी करा, तुमचं मत हे खूप अग्रगण्य असेल. आणि एवढंच, धन्यवाद मला ही बोलायची संधी दिल्याबद्दल.
दीप्ती नार्वेकर. प्रथम ह्या दोन्ही उमेदवारांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. मायकलबद्दल बोलताना खरं अश्रू येत आहेत, म्हणजे त्यांना लहानपणापासून इतकं समाजासाठी केलंय ना. मी लग्न होऊन आल्यापासून बघते, कारण धर्म किंवा जात हे आमच्या आंबोलीमध्ये नाहीच आहे अगोदर, कारण ते आम्ही सगळे म्हणजे आम्ही वैश्य, ते ख्रिश्चन वगैरे असं काही नाहीच आहे. तो आमचाच म्हणजे घरचा असल्यासारखं. हिंदूंच्या मृत्यूला जास्त आमचा मायकलच असतोय, म्हणजे हे महत्त्वाचं आहे. कुठलेही घराचे प्रसंग असू देत, कुठल्याही डॉक्टरकडे कोणाला न्यायचं असेल तर पहिला फोन मायकलला जातो. म्हणजे राजकारण नंतर, पण समाजकारण आणि लोकांवर परोपकार करणे हे त्यांच्या पिढ्यानपिढ्या चालत आलेलं आहे आणि त्याचंच हे प्रतीक आहे. म्हणजे त्याच्यावर समाजानं केलेलं प्रेम आहे हे, आणि त्याची प्रचिती आता 9 तारखेला कळेलच. आणि सुप्रिया मॅडमचं पण जास्त माझ्याशी नाही, पण भाईंना मी ओळखते जेव्हापासून ते आलेत, आंबोळी चौकुळमध्ये तेव्हा कुठल्याही कार्यक्रमात त्यांचा अतिशय सपोर्ट असतो, मोलाचा वाटा असतो. आणि ते कधी असं म्हणजे निवडणुकीसाठी म्हणून नाहीत, आत्ता ते ह्याच्यात पडलेत राजकारणात, पण त्यांनी पण समाजकारण म्हणून पहिल्यांदा ह्याच्यात हे घेतलेलं आहे. त्यामुळे दोन्ही उमेदवार हे निश्चितच 9 तारखेला निवडून येतील आणि त्यांच्याच पाठीमागे सगळे माऊलीचे वगैरे आशीर्वाद असू देत. आणि सगळ्या मतदार बंधू भगिनींना पण माझी विनंती आहे, कारण मायकलसाठी पैसे लोक खर्च करणार, मायकल करणारच नाही आहे, कारण आणि त्यांनी करायची गरजही नाही आहे. त्यामुळे पैशाचं तर राजकारण नाहीच आहे इथे अजिबात. आणि सगळ्यांना ह्या दोन्ही उमेदवारांना माझ्या खूप खूप शुभेच्छा.
शिवसेना आलीच पाहिजे ही माझी इच्छा आहे. मी राहिली होते 92मध्ये शिवसेना, मग आंबोलीतून मला फुल मतं मिळाली आणि चौकुळवरून कमी मिळाली, मग मी पडले, तरी पण मी जिद्दच धरली, शिवसेनेलाच मत देणार, कोणालाच देणार नाही असं धरलं आणि आतापर्यंत मी शिवसेनेलाच मत देते आणि शिवसेना आलीच पाहिजे असं माझं मत आहे. एवढंच. जय महाराज, जय हिंदी. पण त्यांच्या प्रेमातून मला प्रेम सगळं मिळालं. हां, आणि शिवसेना येणारच आहे आणि आलीच पाहिजे ही माझी इच्छा आहे.
खुंटीच झालेलं आहे. त्याच्यानंतर त्या आम्हाला दिनेशभाईच्या रूपाने किंवा मायकलच्या रूपाने नेतृत्व करून आमचे जे पॉईंट आहेत, जेणेकरून इथल्या महिलांना किंवा व्यावसायिकांना त्याचा उदरनिर्वाह होण्यासाठी इकडे काहीतरी हे मिळेल म्हणून. आणि मायकलचं बघायला गेलं तर रात्री अपरात्री मायकल सगळ्यांना ज्ञात आहे. इथे जाती पातीचं वगैरे काय नाही, भले कोणत्याही घरातले माणूस व्यक्ती आजारी असू दे, काय पण असू दे, मायकलची साथ किंवा माझ्या सगळ्या मंडळाची साथ नेहमीच असते. तिथे जात वगैरे आपण धरली जात नाही. आणि जिल्हा परिषदसाठी आमच्या सुप्रियाताई उभ्या राहिल्या आहेत. पण दिनेशचं कार्य मी गेली 5 वर्ष बघतोय, त्याने तो पण तसा विचार करत नाही की हा मला मत घालणार म्हणून मी त्याला मदत करते, हा त्याच्या मनात विचार पण नाही आहे. कारण गोर दिनेश इथे असं करायचं आहे असं बोलल्यावर प्रत्येक शब्दाला मान देणारा माझा दिनेश. त्याच्यासाठी मी सगळ्या महिलांना सांगेल किंवा शिवसेनेच्या वतीने सांगेल, जी आज भाईंच्या माध्यमातून हजारो कामं झालेली आहेत, ही कशी आमच्याकडनं जास्तीची प्रचिती होत नाही आहे, त्याचं श्रेय नाही बरीच लोकं दुसरी घेत आहेत, पण ह्या माझ्या गोरगरीब माऊलींना ते माहीत नसतं, कारण प्रचितीला आम्ही कुठेतरी मागे पडतो आहे. ते तुमच्या माध्यमातून पण व्हावी त्यांची प्रचिती कामाची. आणि शिवसेनेतनं म्हटलं लाडक्या बहिणीसाठी बऱ्याच लोक आज माझ्या महिला हसत आहेत, कारण सकाळी येताना त्यांची पोस्टामध्ये म्हणा बँकेमध्ये लाईन लागते, कशाला आम्हाला दादांकडनं पैसे मिळतात, तो त्यांचा आनंद असाच पुढे राहावा, जेणेकरून ही सत्ता तुमच्याच बरोबर नेहमी राहावेल असं दिनेश भाईला मी सांगते. आणि म्हणजे तुमचे ते बघितलं तर मी म्हणेन दिनेश भाई आणि आमच्या मायकलच्या प्रेमापोटीच आहे, कारण मायकलचा घराण्याचा वारसा हा पूर्वपद आहे, आपल्या सगळ्यांना माहीत असेल. ते आज आपले कोजमारीसोबत हयात नाही आहेत, पण त्यांचाच वारसा सेम मायकलने असाच पुढे चालवला आणि आपली ही आंबोली चौकुळवासी जनता ही त्यांच्या पाठीशी नेहमीच राहील, मला खास विश्वास आहे. आणि त्याचबरोबर दिनेश पण, दिनेशचं व्यक्तिमत्वातलं बघितलं तर हा व्यक्ती म्हणजे तो ज्ञातच झालेला आहे 5 वर्ष, भले त्याला कुठच्याही वेळेचा निधी मिळत नाही, पण स्वतः त्याने आपल्या खिशातला निधी घालून सगळ्यांची कामं करतोय तो.
माझा पोरगा आणि ती सून आणि हे मायकल, हे सगळे आपले.
मग त्यांच्या प्रेमापोटी आणि जी धडपड करतात त्याच्यासाठी आम्ही आज बाहेर पडलेले असो, कारण त्यांचाच विजय होऊक होयो शिवसेनाचा, हीच आमची इच्छा. आम्ही एक पैसो खर्च करूच्या आधी माणसं आणलेले आणि तशीच आणणार, कारण पैसा खर्च करत नाही, तो पदार्थ करतोय आणि तसाच करू दे आणि निवडून येऊ दे, हीच आमची पांडुरंगाच्या चरणी, आपल्या सातेरी माऊली हिच्या चरणी नमस्कार करून आम्ही बाहेर पडलेले असो.
आंबोली मतदारसंघात फिरताना आम्ही सुप्रिया वहिनी असतील आणि आम्ही असू, त्या जिल्हा परिषदच्या उमेदवार आहेत, मी पंचायत समितीचा उमेदवार आहे. आम्ही आमच्या केलेल्या कामावर किंवा लोकांच्या संपर्कावर निवडणुकीसाठी उभे राहिलो. आम्ही काय मोठे बलाढ्य धनाढ्य नाही आहे. लोकांनी आम्हाला जे जनतेतून आम्हाला प्रतिसाद दिला, आम्ही जेव्हा फॉर्म भरला तेव्हा त्यांच्याच जीवावर आम्ही उभे राहिलो आहोत. लोकांनी आतापर्यंत फोन करून किंवा बाकी संपर्क करून त्यांनी आम्हाला प्रतिसाद हा मोठा उदंड दिला आहे. आता ह्या सगळी जनता आहे, सगळे एक रुपया आम्ही खर्च न करता हे फिरत आहोत. आम्हाला सगळ्याकडून आम्हाला पाठिंबा आहे आणि लोकांचं आमच्यावर आशीर्वाद आहे. आम्ही केलेली कामं हेच लोकांच्या मतातून आम्हाला दिसतील आणि आमचा 9 तारीखला विजय हा निश्चितच आहे. होय, आम्ही आता रेस्क्यू टीम मार्फत आम्ही कामच करत आहोत. गेली 20 वर्ष आम्ही काम करतोय. कुठे पण काही होऊन द्या आम्ही जातो, आम्हाला लोक बोलवतात, आम्ही लगेच जातो. तसंच आम्ही रक्तदाता, सिंधू रक्तदाता संघटनेचा सदस्य आहे. आम्ही शिबिर पण घेतली आहेत आंबोलीत, किंवा कोणी आता दुर्मिळ रक्तगट असल्यामुळे कोणी फोन केला, गावातून केला, कुठूनही केला तरी आम्ही जाऊन ते करतो. आणि ह्या काय बोलायच्या गोष्टी नाहीत, पण आम्ही केलेली कामं ही आम्हाला हे देवाचे पण आशीर्वाद आहे, त्याच्यातून आमचा विजय हा निश्चितच आहे. त्याच्यामुळे आम्हाला विश्वास आहे की आम्ही निवडूनच येणार. अजून तर नाही, पण जनशक्ती ती जिंकणार आहे हा मला विश्वास आहे. आम्ही नक्कीच 600 ते 700 मतांचं लीड दिनेश भाऊला आणि सुप्रिया वहिनीला देऊ, हा आम्हाला विश्वास आहे.
दिनेशजी आणि मायकल भाऊंनी आपल्याला सगळं सांगितलेलं आहे. खरंच मी आज जनतेत फिरताना मला इतका आनंद होतोय, इतका आनंद होतोय की इतकं हे जे दिनेशजींनी जे प्रेम मिळवलंय हे पैशानं विकत घेता येत नाही, हे मिळवावं लागतं आणि ते दिनेशजींनी मिळवलेलं आहे. वयोवृद्ध माणसं असतील, 100 वर्षाची आजी म्हटली की दिनेश तुझी निवडणूक कधी आहे, तुला मत घालूनच मी मरणार आहे. हे त्या आजीचं हे आहे, म्हणजे किती त्या आजीच्या मनात प्रेम निर्माण झालं असेल. आणि ती म्हणजे एका जाग्यावर आहे, ती अशा ठिकाणी एका बेडवर झोपते. तिनं दिनेशजींचे जे फोटो काढले, जे दोन हे काढले ते समोर ठेवलेत आणि ती म्हणते मी उठल्या उठल्या दिनेश तुझं तोंड बघतोय. म्हणजे किती प्रेम. हे आपण म्हणतो नातेवाईकांच्यात प्रेम असतं, असं काही नाही. ह्या जनतेनं खूप प्रेम दिलेलं आहे आणि ते प्रेम हे ईश्वरचरणी मी अशी प्रार्थना करते, हे प्रेम खरंच कडला जावं आणि येत्या निवडणुकीमध्ये ते माझ्या बाबतीत दाखवून द्यावं जनतेनं.
नाही, कसं आहे, खूप प्रश्न आहेत. दिनेशजी गेली 8-10 वर्ष जनतेत फिरतात, त्यामुळे त्यांच्या लक्षात आलेलं आहे की तरुण पिढी जी आहे ती कामानिमित्त बाहेर जाते, तर घरं बंद असतात, त्यांच्या कुटुंबांचे हाल होतात, कुटुंब विभक्त राहतं, मुलांचे हाल होतात, त्यामुळे शाळाही बंद पडत चाललेल्या आहेत. त्यामुळे त्यांच्या जे मनात आहे ते नक्कीच त्यांच्या येणं मी दीपकभाईंच्या माध्यमातून, दिनेशजींच्या माध्यमातून आम्ही ते नक्की पूर्ण करणार.
निश्चितच गेल्या 7-8 वर्षामध्ये जो आम्ही लोकांसाठी केलेली कामं असतील, त्यांना होणारी मदत असेल आणि एक विजन घेऊन चाललेलो आहोत आम्ही. आमचं एक विजन आहे, हे आंबोली जिल्हा परिषद मतदारसंघ हा निश्चितच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 1 नंबरचा जिल्हा परिषद मतदारसंघ असणार आहे निश्चितच. कारण येथेमध्ये सिंधुदुर्गामध्ये सगळ्यात मोठा वाटा पर्यटनाचा आंबोलीचाच आहे. यामध्ये दीपकभाईंनी केलेली कामं असतील आणि त्यांचं विजन असेल, त्या विजनाबरोबर डॉक्टर <clears throat> Nilesh Rane साहेबांचं एक आम्हाला पाठबळ असेल, तसेच दादा आदरणीय खासदार नारायण राणे साहेब यांचं आम्हाला मार्गदर्शन आहे आणि त्यांचं पाठबळ आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही शेतकरी असतील आणि पर्यटन ह्या याच्यावर आम्ही काम करत आहोत. हे विजन घेऊन आम्ही चाललेलो आहोत. आंबोली हे पर्यटन क्षेत्र फक्त पावसाळ्यामध्ये 6 महिन्यामध्येच फक्त पर्यटन येतात आणि 6 महिन्यामध्ये नंतर पर्यटन कपात होते. त्या अनुषंगाने आम्ही शहरामध्ये राहत असल्यामुळे कॉन्क्रिटीकरण आणि ह्यामध्ये लोकांना कंटाळा आलेला आहे आणि लोक एक दोन दिवस 3 दिवस असे सुखाचे असावेत यासाठी आम्ही ह्या स्वर्गात राहत आहोत आंबोलीसारख्या, आणि तेथे त्यांचा आस्वाद त्यांना घेता यावा यासाठी ते इथे येतात. आणि इथे बरेच घरं ओसाड पडलेली आहेत, बंद अवस्थेत आहेत. त्या घरांना आम्ही एकदम एकदम ओके करून त्यामध्ये पर्यटन कसं येईल, पर्यटनाची चालना देण्यात येईल. जसे पारगड असेल, आंबोली धबधबा असेल, परत बाबा धबधबा असेल, आंबोलीमध्ये अनेक धबधबे आहेत, अनेक पर्यटन स्थळं आहेत. तसेच आमच्या चौकुळमध्ये पण असे धबधबे आहेत ते अजून डेव्हलप झालेले नाहीत. ते डेव्हलप करण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या माध्यमातून करणार आहोत. आणि जे लोकांना जे आवडतं, असं म्हणतात की हिस्ट्री रिपीट अगेन, तसं हिस्ट्रीचं रिपीट अगेनच्या अनुसार की लोकांना हे सगळं आवडतं. निसर्ग, या निसर्गाचा स्वाद असेल, इथली भाकरी असेल नाचण्याची, इथलं ठेचा असेल, इथल्या पालेभाज्या असेल, लाल याची भाजी असेल, इथल्या आमच्या कोकणी जेवणाचा स्वाद असेल, आमच्या इथल्या महिला अत्यंत रुचकर भोजन करतात, त्या भोजनाचा त्यांना आस्वाद घेता येईल आणि पर्यटन कसं डेव्हलप होईल यासाठी आमचे प्रयत्न असणार आहेत. तसेच गुराढोरांसाठी जे आमच्या सिंधुरत्न योजनेमधून दीपकभाईंनी जे काम केलेलं आहे, आता इथल्या गायी असतील, म्हशी असतील, शेळ्या असतील, या सर्व देण्याचा प्रयत्न केला आहे. चांदा ते मांदा योजना राबवण्यात आली आहे. सिंधुरत्न योजना या दोन योजना राबवल्या आल्या आहेत.
तसेच यासाठी आम्ही 2 उमेदवार दिले आहेत. या आमच्या माझी मिसेस सुप्रिया दिनेश गावडे आणि मायकल डिसोजा हा देखील रात्री अपरात्री कोणी किती वाजता फोन करू दे, काही असू दे, कोणतंही असू दे. एक असा किस्सा होता एकेकाळी मी बघितलं आहे, मायकल एक एक इथं वृद्ध होते, त्यांना रक्तदान करतो, मायकलची तब्येत बरी नव्हती आणि मायकल मुंबईवरून आलेला होता आणि म्हणाला की अरे काय करायला चाललाय, अरे म्हणाला की मला रक्त द्यायचं, ओ निगेटिव्ह काहीतरी रक्त आहे, ओ निगेटिव्ह रक्त आहे, अत्यंत दुर्मिळ असा रक्तगट असणारा हा मायकल आहे. तर पण तो गेला, बरं नसताना माझ्यासमोर गेला. अशी कित्येक उदाहरणं आहेत. रात्री अपरात्री कोणतरी रेस्क्यू टीममध्ये काम करतो, अनेक प्रेत वगैरे त्याने काढलेले आहेत, अनेक जणांचे प्राण वाचवलेले आहेत त्यांनी. स्वतःचा जीवाची तमा न बाळगणारा माणूस आहे, लक्षात ठेवा. आणि तसेच आमचं कार्य आहे आणि एक व्हिजन घेऊन चाललेलो आहोत आम्ही. येणाऱ्या काळामध्ये इथल्या शेतकऱ्याचे हात थांबणार नाही, त्याच्या हाताला बळ मिळणार असं एक काम आम्ही करणार आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितच आम्ही 2 उमेदवार दिलेले आहेत आणि हा जी ही निवडणूक आहे ही जनतेची निवडणूक आहे. निश्चितच जनतेने आपल्या हातात निवडणूक घेतलेली आहे आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आमचा विजय हा निश्चित आहे. 9 तारखेला तुम्हाला कौल, जनतेचा कौल दिसेलच. निश्चितच यामध्ये जनतेचा कौल आमच्या बाजूने असल्यामुळे हा विजय आमचाच आहे. आणि तुम्ही हे बघता, ही कोणी पैसे देऊन विकत आणलेली जनता नाही, ही प्रेमापोटी आलेली जनता आहे. आज या उन्हातानामध्ये दुपारचे 12-1 वाजता आहेत आणि ही जनता, ह्या वयोवृद्ध माणसं आहेत, ही यांना बघा, यांची तळमळ बघा, आज ही प्रेमापोटी आलेले आहेत. यामुळे विजय हा आमचाच असणार आहे, यामध्ये कोणतेही मला किंतु परंतु वाटत नाही आणि तुम्हाला दिसेलच 9 तारखेला.